जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील दावलवाडी या गावामध्ये थरारक घटना उघडकीस आली आहे. गावातील एका पित्यानं स्वतःच्या सतरा वर्षीय मुलीचा गळा दाबून खून केल्याचं समोर आलंय. मुलीचे प्रेमसंबंध असल्याच्या चर्चेमुळे कुटुंबाची बदनामी होईल या भीतीपोटी पित्यानं हे टोकाचं पाऊल उचलल्याचं प्राथमिक चौकशीत उघड झालंय. नेमकं काय घडलं? जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातल्या दावलवाडी या गावामध्ये मुलीच्या प्रेमसंबंधामुळे बदनामी होईल म्हणून पित्यानंच आपल्या सतरा वर्षीय मुलीचा गळा दाबून खून केल्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणी आरोपीनं मुलीची हत्या करून तिनं घरातच गळफास घेतल्याचा बनाव देखील केला होता. शुक्रवारी घडलेल्या या घटनेचा तपास पोलीस करत असताना पोलिसांना याचा संशय आल्यानं पोलिसांनी आरोपी पिता हरी जोगदंड याला काल अटक केली. आरोपींनी या प्रकरणाची कबुली दिली असून त्याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं या आरोपीला दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी पोलीस अधिकारी अधिक तपास करत आहेत. आत्महत्येचा बनाव करून पोलिसांची दिशाभूल ही घटना शुक्रवारी दुपारी उघडकीस आली. मुलीचा गळा दाबून खून केल्यानंतर आरोपी पित्यानं मुलीनं घरातच गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याचा बनाव रचला. मात्र पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर त्यांना या मृत्यूबाबत संशय आला. शवविच्छेदन अहवालात गळा दाबल्याचं स्पष्ट झाल्यानं पोलिसांनी आरोपीवर बारकाईनं नजर ठेवली. या प्रकरणी बदनापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक मच्छिंद्र सुरवसे आणि त्यांच्या पथकानं तपास सुरू केला. चौकशीत अखेर आरोपी पिता हरी जोगदंड यानं मुलीच्या खुनाची कबुली दिली. त्याला तात्काळ अटक करून न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयानं त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. गावात संतापाचं वातावरण. या घटनेमुळे दावलवाडी या गावात एकच खळबळ उडाली असून स्वतःच्या मुलीचा गळा दाबून खून करणाऱ्या पित्याच्या कृत्याबद्दल गावकऱ्यांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. प्रेमसंबंध हा गुन्हा नसतानाही मुलीचा जीव घेणं ही अमानुष कृती असल्याचं गावकरी सांगत आहेत. या खुनामागची संपूर्ण कारणमीमांसा आणि नेमक्या कोणत्या परिस्थितीत आरोपीनं असं टोकाचं पाऊल उचललं याचा तपास सध्या पोलीस करतायत. या प्रकरणी पुढील काही उघड होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे.